जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबावर काही गंभीर आरोप केले. पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो गैरप्रकार झाला त्याच्याबद्दलचा संताप व्यक्त करताना तो बरेच लोक करत आहेत. तो संताप व्यक्त करताना बेछूटपणे काहीही बोलण्याची मुभा आपल्याला भेटलेली आहे. हा जो बऱ्याचशा लोकांचा गैरसमज झालेला आहे, सामाजिक असंतोष निर्माण करणे, विशिष्ट समाजावर चिखलफेक करणे आणि तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, ही ज्या पद्धतीची मांडणी विजय वडेट्टीवार सारखे नेते करत आहेत हे संतापजनक आहे आणि चिंताजनक सुद्धा आहे. विजय वडेट्टीवार यांची जी भाषा आहे, छपरीवर एखादा टपरीवरचा तोंडात मावा चघळत बोलणारा जो एखादा पोरगा असतो, यांनी काय केलंय, आपण बघितलंय, काय दान केलंय. पहिली गोष्ट तर लता मंगेशकर यांनी व्यक्तिगत काय काय दान केलंय आतापर्यंत ही स्क्रीनवर तुम्हाला याची माहिती तुम्ही बघून घ्या. आपण स्वतः आपली काय दानत आहे, आपली सोडा हो, आपल्या पक्षाची काय लायकी आहे, हा आपण याच्यामध्ये विचार करणं गरजेचं आहे. मंगेशकर कुटुंबाची बाजू घेण्याचा इथे प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे की जर का एखाद्या हॉस्पिटलमध्ये किंवा कुठल्याही संस्थेमध्ये जर का एखादा गैरप्रकार झाला तर ती संस्था ज्याच्या नावाने आहे, ज्याने स्थापन केलेली आहे, ते हॉस्पिटल ज्याच्या नावाने आहे, ज्याने स्थापन केलेलं आहे, त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर थेट आरोप करणं हे इतकं सहज आहे का, इतकं सोपं आहे का? मग मी तुम्हाला 1000 उदाहरणं देईल. मग जे माझं नेहमीचं वाक्य असते की बात निकली है तो दूर तलक जाएगी, मग अंगावरचे कपडे टाकून पळावं लागेल तुम्हाला. एक सर्वाधिक असंबद्ध बडबडणारा नेता भारतातला, ज्याच्या बोलण्याला काही तारतम्य नसतं, अशा नेत्याच्या पक्षात आपण काम करतोय. राहुल गांधीबद्दल बोलतोय मी. एका वाक्याचं दुसऱ्या वाक्याशी काही संबंध नसतो. तर तोच वारसा, तीच लॅगेसी आपण पुढे चालवावी असा तुम्ही शपथ घेतलेली आहे का? ही जी असंबद्ध बडबड आहे, कुठल्याही महापुरुषाच्या नावाने मी कित्येक संस्था आणि कित्येक योजना चालताना दाखवू शकतो. त्या योजनांमध्ये, त्या संस्थांमध्ये, त्या शाळा महाविद्यालयांमध्ये किंवा त्या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही व्यक्तीच्या नावाच्या हॉस्पिटलमध्ये गैरप्रकार झाला तर त्याचं खापर तुम्ही त्या कुटुंबावर फोडणार आहात का? आणि देशासाठी काय केलं याचा अर्थ काय होतो? देशासाठी काय केलं, यांनी देशासाठी काही का करावं हा मोठा प्रश्न आहे. ही जी भिकारचोट मानसिकता आमच्या समाजामध्ये, हे तरुणांमध्ये जे पेरण्याची, कुठलाही मोठा व्यक्ती असो, कुठलाही मोठा व्यक्ती, याने देशासाठी काय केलं, याने आमच्यासाठी काय केलं. चार पैसे कमवायची अक्कल नसलेला एखादा तरुण उठतो आणि एखाद्या अडाणी अंबानीबद्दल बोलतो की ह्यांनी देशासाठी काय केलं, ह्या टाटाने काय केलं, बिर्लाने काय केलंय, ह्यांनी देशासाठी. आज टाटाबद्दल लोकांच्या मनामध्ये फार आपुलकी आहे, कारण की अडाणीला विरोध करायचा आहे तर कोणाला तरी पकडावं लागेल.
2012 मध्ये काँग्रेसच्याच काळामध्ये चक्रव्यूह नावाचा चित्रपट आला होता. प्रकाश झा यांचा कम्युनिस्ट आयडिओलॉजीचा हा चित्रपट होता. त्यामध्ये एक नक्सलाइट सॉन्ग दाखवलं, नक्सलवाद्यांचं एक गाणं दाखवलं. नक्सलवाद्यांच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूनं तो बनलेला होता. अभय देओल, मनोज वाजपेयी, अर्जुन रामपाल यांची भूमिका होती. त्याच्यामध्ये गाणं होतं की बिर्ला हो या टाटा, अंबानी हो या बाटा, सबने अपने चक्कर में देश को है काटा. जननाट्य मंडळी नावाचं एक कबीर कला मंच सारखं त्यांचं एक हे असतं, जे पथनाट्य करतं, आणि त्याच्यामध्ये हे गाणं दाखवलं. 2012 साली आपण एक मानसिकता बघू शकतो. आणि 2012 पासून सालीच नाही तर त्याच्या कित्येक आधीपासून, जेव्हापासून मार्क्सिझम, माओवाद, हे नक्सलवाद ह्या गोष्टी जेव्हापासून आपल्या भारतामध्ये इंट्रोड्यूस झाल्या, त्या दिवशीपासून इथल्या व्यापाऱ्यांवर, इथल्या धनदांडग्यांवर कायमस्वरूपी एक रोष सामान्य लोकांच्या मनामध्ये की त्या गाण्याचा पूर्ण आशय असा आहे की आम्ही गरीब आहोत कारण की हे लोक श्रीमंत आहेत. कुठलाही व्यक्ती, कुठलाही कलाकार, कुठलाही व्यापारी हा श्रीमंत काय आहे? कारण की तो आमचं रक्त शोषून तो मोठा झालाय. हा गडी 12 वाजता उठतोय सकाळी, रात्री 3:30 वाजता झोपतोय. याला दिलेलं काम करायचं नाहीये, याला बेरोजगारीच्या नावानं बोंबलत फिरायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाला ब्राह्मणांनी विरोध केला होता म्हणून आज बेरोजगार आहे, ही याची मानसिकता आहे. आणि ही मानसिकता पेरण्याचं काम हे जे विजय वडेट्टीवार सारखी लोक करतात की त्यांनी देशासाठी काय केलं, का करावं त्यांनी? त्या गायिका आहेत ना, त्यांनी गाणं म्हणावं, त्यांनी ते केलंय समजा, त्यांनी भरपूर दानधर्म केलाय, मी तुम्हाला हे दाखवलेत, त्याचे पुरावे दिलेले आहेत. पण कुठल्याही एखाद्या मोठ्या व्यक्तींना आमचं पोट भरावं, आम्हाला आयतं खायला द्यावं, ही भिकारचोट मानसिकता विजय वडेट्टीवार सारख्या छपरी नेत्यांची आहे. छपरी म्हणाल मी, हे भाषा जी अशी असते ना, काय केलं देशासाठी त्यांनी, सगळ्यांनी बघितलं, हा नेता आहे वडेट्टीवार, हमारा नेता है, ऐसा कैसा नेता है? हा? ही नेत्यांची भाषा आहे. या पद्धतीची भाषा आम्ही वापरणार आहोत. मंगेशकर कुटुंबाचं काय योगदान, काय योगदान अपेक्षित आहे तुला? आपल्या बापजात्यांनी घाबाड नेऊन ठेवलंय तिथं की त्यांनी तुला पैशांचा हिशोब द्यावा? अरे मंगेशकर कुटुंबच नाही, या देशातला कुठलाही मोठा आर्टिस्ट त्याने देशासाठी काय केलं हा विचारण्याचा अधिकार आपल्याला कसा काय आहे? त्यांनी आमचे ढुंगणं धुवून द्यावी ही अपेक्षा आम्ही का ठेवावी? सवलती, अनुदान ह्या याच्यावर पोसायसाठी आम्ही मोठे झालेलो आहोत का? या तरुणांच्या मनामध्ये स्वाभिमान पेरायचा आहे की ह्यांनी लुटलंय, त्यांनी लुटलंय, हे पेरायचं आहे आम्हाला कायमस्वरूपी? एखाद्या इस्पितळामध्ये गैरप्रकार झालाय, तुम्ही त्याच्यासाठी त्या इस्पितळ स्थापन करणाऱ्या व्यक्तीला दोषी धरताय. मग पंडिता रमाबाई यांच्या नावाखाली जे मुक्ती मिशन चाललंय केळगाव इथं पुण्यात, त्याची एक बातमी आली होती. 4 मुलींचा विनयभंग, 2 अल्पवयीन मुलींना डांबून ठेवून त्यांचा जबरदस्तीने धर्मांतरण. विजय वडेट्टीवार सारखे सगळे जे तमाम नेते जे तोंडात बोळा कोंबून बसतात अशा वेळी, मग पंडिता रमाबाईंवर तुम्ही हे उचलला नाही, प्रश्न उचलला नाही की हे पंडिता रमाबाईंनी देशासाठी काय केलंय, त्यांनी काय योगदान दिलंय, आम्हाला माहिती आहे, हे सगळं धर्मांतरणासाठी चालतंय. तेव्हा आपली जीभ वळाली नाही. आपल्या विषयाला म्हणजे एक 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 उदाहरण द्यायला वेळ कमी पडेल. मी अशी हजारो उदाहरणं मिशनरींची देऊ शकतो, मुल्ला मौलवींची देऊ शकतो आणि कित्येक महापुरुषांच्या नावावर आजही चाललेल्या संस्थांची देऊ शकतो की जिथे प्रचंड प्रमाणात गैरप्रकार चालतोय. पण तेव्हा त्या स्थापन करणाऱ्या संस्थापकाच्या नावानं आम्ही बोटं मोडत नाही. इथं आम्हाला संधी भेटलेली आहे की लता दिदी संघ भाजपाच्या जवळ होत्या, बाळासाहेब ठाकरेंच्या व्यासपीठावर बसायच्या किंवा सावरकरांच्या जवळ होत्या. ह्या आमचं खरं दुखणं आहे. आम्हाला एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून बोलायचं आहे. मग काय केलं त्यांनी आमच्या देशासाठी? अरे आपली भाषा काय आहे? आपण नेते म्हणवतो स्वतःला, आपल्याला लाज वाटली पाहिजे. हे फुकट पोसायचे धंदे आम्ही समाजाला शिकवतोय. देशासाठी काय योगदान केलं? या विजय वडेट्टीवारवर मी रिसर्च केला की विजय वडेट्टीवारनं आमच्या देशासाठी काय केलंय. इलेक्शनला निवडून येतो, इलेक्शनला निवडून तुमचा राहुल गांधी पण येतोय. निवडणूक हा फार वेगळा प्रकार आहे, त्याच्यात मला जायचंच नाहीये. पण इलेक्शनमध्ये तो निवडून येतोय, त्याच्या व्यतिरिक्त मी पाहिलंय समृद्धी महामार्गामध्ये भ्रष्टाचार, विजय वडेट्टीवारांचा आरोप, अमुक एका योजनेमध्ये भ्रष्टाचार, विजय वडेट्टीवारांचा आरोप, तमुक एका गोष्टीमध्ये भ्रष्टाचार, विजय वडेट्टीवारांचा आरोप, हे चुकीचं होतंय विजय. अरे आयुष्यभर फक्त नावच ठेवायची कामं करतोय आपण. विधायक काम काय केलंय? आपल्या बापाच्या नावाने इस्पितळ आहे का? आपण चार पैशाची दानत ठेवतोय का? कोणाला चार पैशाची मदत केली का? की आयुष्य आमचा आरोप करण्यातच जाणार आहे, यांना काय केलंय त्यांना काय केलंय. ढुंगणाचं सोडून डोक्याला बांधण्याची ही जी वृत्ती आहे की विधायक गोष्टींवर भाष्य करायचं सोडून यानं काय केलंय त्यानं काय केलंय, हे काय करतोय तो काय करतोय, याचं काय चाललंय त्याचं काय चाललंय, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. अरे गुलजारने मेरे अपने नावाचा चित्रपट काढला किंवा अग्निकालम कमल हसन सारखा, आज कमल हसन फार मोठ्या गप्पा करतोय ते आपल्या मोदी गव्हर्नमेंटच्या विरोधात. हे मेरे अपने पासून हे म्हणजे हे त्या काळापासून ते अग्निकालम सारखे चित्रपट 81 मध्ये बनलेला, या चित्रपटांमध्ये बेरोजगारीची समस्या आहे. या चित्रपटांमध्ये आजही ते चित्रपट रिलिव्हंट आहेत की डिग्री घेऊन पोरं कशी बेरोजगार फिरतायत. 2012 मध्ये बनलेला चक्रव्यूह सुद्धा तुमच्या काळातला आहे. त्या काळापासून तर आजपर्यंत ह्या समस्या जशाच तशाच आहेत बेरोजगारीच्या. भ्रष्टाचारावर आतापर्यंत इतकी चित्रपट बनलेली आहेत कित्येक, म्हणजे आतापर्यंत जर का सर्वाधिक भ्रष्टाचार म्हणजे गर्दिशसारखा प्रियदर्शनचा चित्रपट म्हणू नका की हा इथल्या व्यवस्थेच्या विरोधात जॅकी श्रॉफचा चित्रपट जो होता, किंवा इथल्या व्यवस्थेच्या विरोधात आतापर्यंत जेवढे चित्रपट बनले, जेवढेही कथा बनल्यात, जेवढी नाटकं बनलीत, जेवढ्याही कादंबऱ्या बनल्यात, या सगळ्या कादंबऱ्यांमध्ये कथांमध्ये ज्या पद्धतीच्या भ्रष्टाचाराचं वर्णन आहे हे सगळं Congress च्या काळातलं आहे, हे तुमच्या काळात होतं. आणि आज जेव्हा कोणी विचारतं की बाबा Congress ने या देशासाठी काय केलं, तेव्हा आपण आम्हाला आमच्या बुडाला आग लागते. एक जोक होता, जोक म्हणूनच घ्या की सोनिया गांधी एका ठिकाणी जातात आणि किसानों की फसल खराब हुई रहती है उस समय, तर किसानांची म्हणजे शेतकऱ्यांची जी फसल खराब झालेली आहे त्याच्यासाठी सोनिया गांधी हे करतात की इन सबको 1-1 लाख रुपये दीजिए.
प्रत्येकाला 1-1 लाख रुपये द्यायचे, क्योंकि किसानों की फसल खराब हुई. आता सगळ्यांना 1-1 लाख रुपयाचं वाटप झाल्यानंतर सगळे लोक येऊन वर्गणी करून 1 लाख रुपये सोनिया गांधींना सुद्धा देतात. सोनिया गांधी म्हणते, मला कशाला? तर एक शेतकरी म्हणतो, आपकी भी तो फसल खराब हुई है. अशा पद्धतीचे जोक आम्ही ऐकलेत, वाचलेत आतापर्यंत. आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची काय इमेज आहे समाजामध्ये, त्या पक्षाच्या नेत्याची काय इमेज आहे समाजामध्ये. वास्तविक पाहता माझं आरोप प्रत्यारोपांना काही विरोध नाही, राजकारणाला सुद्धा काही विरोध नाही आहे. पण आरोप प्रत्यारोप आणि राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित असलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. अशी माझी नाही, अशी सामान्य प्रत्येक व्यक्तीची इच्छा आहे. यांनी आरोप प्रत्यारोप केले पाहिजेत, पण कुठल्याही कुटुंबावर आपण आरोप करणे, कुठल्याही जातीवर आपण आरोप करणे, कुठल्याही समाजावर आपण आरोप करणे, इतर वेळी गप्प राहणे, त्या जातीचं, त्या कुटुंबाचं योगदान आपण समाजाला विचारणे आणि समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे, जातीय असंतोष निर्माण करणे हे राजकारणाचं काम असू नये. तुम्ही विकासावर बोला, तुम्ही खड्ड्यांवर बोला, तुम्ही बेरोजगारीवर बोला, पण एखाद्या कुटुंबाचं काय योगदान आहे? लता दिदींनी गाणं म्हटलं हेच त्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. बरेच लोक लता मंगेशकरांवर आज आरोप करतायत की त्यांनी इतरांना मोठं होऊ दिलं नाही, कोणाला मोठं होऊ दिलं नाही. तुलना करतात, ह्या गायिका त्यांच्यापेक्षा मोठ्या आहेत, त्या गायिका. आज सगळ्यांना माहित आहे, ज्याला गाण्याचा कान आहे ना त्या प्रत्येकाला माहिती आहे की लता दिदी काय आहेत. त्यांच्या गाण्याबद्दल बोला. शाहरुख खानवर टीका करताना मी आजपर्यंत त्याच्या ऍक्टिंगवर टीका केली नाही आणि मी कोणाला करू सुद्धा देत नाही. नसरुद्दीन शहाच्या मध्ये खूप चांगले ऍक्टिंग स्किल्स आहेत. तो जे असंबद्ध आणि विनाकारणचे स्टेटमेंट देतो, आम्हाला त्याचा राग आहे. We are not talking about his acting, we are not sceptical about his acting skills. त्याच पद्धतीनं लता मंगेशकर यांनी गाणं म्हटलं, हे त्यांचं योगदान आहे. समाजाला काय दान केलं याच्याशी तुम्हाला काय देणं घेणं आहे? हे समाजामध्ये असंतोष पसरवण्याचं हे जे काम आहे, एका जातीविरुद्ध हे असंतोष पसरवण्याचं काम आहे, हे राजकारण्यांनी करू नये. अशा छपरी भाषा वापरून राजकारण्यांनी हे करू नये. देवी देवता, धर्म, महापुरुष, कलाकारांचं व्यक्तिगत योगदान, जसं नसरुद्दीन शाह हा व्यक्तिगत योगदान देतो या देशामध्ये आतंकवादाला फोफावण्यासाठी, म्हणून त्याच्यावर टीका होतीये. लता दिदींनी असं काही केलेलं नाहीये. आणि आपल्या पक्षाचं काय योगदान आहे समाजामध्ये? हिंदू आतंकवाद हा शब्द देण्यामागे, देशाला हिंदू आतंकवाद शब्द देणारा आपला पक्ष आहे. या पक्षाच्या प्रत्येक नेत्याने जबाबदारीने भाष्य करावं. उगाच समाजामध्ये काड्या लावण्याचं काम करू नये. त्याच्यासाठी एक व्यक्ती आमच्याकडे आहे, तो पुरेसा आहे. विजय वडेट्टीवारांनी दुसरा तो बनण्याचा प्रयत्न करू नये, अशी आमची एक माफक अपेक्षा आहे. तर जाकीर हुसेन तबला वाजवायचे, लता दिदी गाणं म्हणायच्या, किंवा सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळायचा, अजूनही खेळतो.
खेळतो का नाही काय मला माहित नाही, मला क्रिकेटशी माझा काही संबंध नाही. हे जेही लोक आहेत ज्यांना भारतरत्न भेटलेलं आहे, त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये पंडित भीमसेन जोशी गाणं म्हणायचे, त्यांनी किती दान दिलंय हे विचारण्याचा आपला अधिकार नाही आहे. ते त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत, तुम्ही अनिवार्यता नाही करू शकत. आमच्याकडून घेतलंय, तुमच्याकडून त्या खिशातून काढलंय. त्यांच्या प्रेम करणारे आमच्यासारखे लोक खूप आहेत की ज्यांनी कधी त्यांना हिशोब मागितला नाही. तुमच्या भरोशावर देश चाललेला नाही आहे, तुम्हाला हिशोब मागण्याचा काही अधिकार नाही. हा प्रश्न आणि हे अनुदानावर आणि हिशोबावर आणि ह्यांनी देशासाठी काय केलंय, हा फुकट खाऊ भिकारचोटपणा आमच्या देशात बंद झाला पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.